26 मे. दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 13वा. प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 241 पासून पुढे. आणि स्वमताचिया निर्धारा, लागोनिया धनुर्धरा, प्राप्ता मतांतरा निर्वंचु कीजे. ऐसी हे अवधारी निरूपिती परी, आता ययावरी मुख्य जेगा, ते स्वमत बोलिजेल, ऐसे रूप कीजेल. जिया उठलिया आंतुल ज्ञान दिसे, परी ते अधिष्ठिलेनि अंगे, जाणिजे आचरतेनि बागे. जैसी कसवटी सांगे वाणिया ते, तैसे ज्ञाना मनाचिये भेटी. सरिसेची ऐसेची बिंब उठी, तेची ऐसे किरीटी परिस आता. तरी तरंगू नोलांडितु, लहरी पाये न फोडितु, सांचलू न मोडितु पाणियांचा, वेगे आणि लेसा, दिठी घालून आविसा, जळी बकू जैसा पाऊल सुये, का कमळावरी भ्रमर, पाय ठेविती हळुवार, कंचू बैल केसर इया शंका, तैसे परमानुपा गुंतले, जाणोनी जीव सानुले, कारुण्या माझी पाऊले लपूनी चाले. ते वाट कृपेची करितु, ते दिशाची स्नेह भरितु, जीवातळी अंथरितु आपुला जीवू. ऐसिया जतना चालणे जया अर्जुना, हे अनिर्वाच्य परिमाणा पूर्वी जेना. पै मोहाचेनि सागडे, लासी पिले धरी तोंडे, तेथ दातांचे आगरडे लागडती जैसे. का स्नेहाळू माये स्थानी याची वास पाहे, तिये दिठी आहे हळुवार जे. नाना कमळ दळे डोलविजिती धाळे, तो जेनी पाडे बुबुळे वारा घेपे. तैसेनि मार्दवे पाय, भूमीवरी निसतू जाय, लागती तेथ होय जीवा सुख. ऐसिया लघिमा चालता, कृमी कीटक पंडू सूता, देखे तरी माघोता हळूच निघे. म्हणे पावो धडपडतील, तरी स्वामींची निद्रा मोडेल, रचलेपणा पडेल झोती हन. इया काकुळती वाहनी घे माघोती, कोणेही व्यक्ती न वचेवरी. जीवाचेनि नावे तृणा तेही नोलांडावे, मग न लेखिता जावे जेहे गोठी. मुंगे मेरू नोलांडावे, मशका सिंधू न तरवे, तैसे भेटिलिया न करवे अतिक्रमू. ऐसी जयाची चाली, कृपा फळी फळा आली, देखसी जियाली दया वाचे. स्वये सशनेची ते सुकुमार, मुख मोहाचे माहेर, माधुर्या झाले अंकुर दशन तैसे.
पुढा स्नेह पाजरे, मागा चालती अक्षरे, शब्दपाठी अवतरे कृपा आधी, तव बोलणेची नाही, बोलो म्हणे जरी काही, तरी बोल कोणाही खुपेल का? बोलता अधिकोही निघे, तरी कोणाही वर्मी न लगे, आणि कोणासी न रिघे शंका मनी. मांडली गोटी हन मोडेल, वासी पेल कोणी उडेल, ऐकोनी ववांडील कोणी जरी, तरी दुवाळी कोणा न व्हावी, भुवई कोणाची नुचलावी, ऐसा भाव जीवी म्हणून उगा. मग प्रार्थिला विपाये, जरी लोभो बोलो जाये, तरी परिसतया होये माय बापू. का नाद ब्रह्मची मुसे आले, की गंगापय असलेले, पतिव्रते आले वार्धक्य जैसे, तैसे साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृतांचे. अर्जुना, हाच हेतू याच्या मुळाशी होता, म्हणून तुला वरील प्रमाणे खोट्या अहिंसेची लक्षणे सांगितली. नाहीतर आपणहून आडरानात कोण धावेल, असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात. आणि अर्जुना, आपले निश्चित मत सांगण्यासाठी मतमतांतराचा विचार करावाच लागतो. निरूपणाची अशी पद्धत आहे हे लक्षात असावे. आता यानंतर आमचे मुख्य मत सांगतो. आता आमचे स्पष्ट मत सांगून अहिंसेची लक्षणे सांगू, जी अंतःकरणात ठसली असता ज्ञान कळून येईल. पण ती अहिंसा जिथे पूर्णपणे बांधली आहे तिथे त्याच्या आचरणावरून समजते. ज्याप्रमाणे सोन्याची खरी परीक्षा त्याचा कस लागल्यावरच होते, त्याप्रमाणे ज्ञानाचे व मनाचे ऐक्य होताच अहिंसेचा ठसा मनावर उमटतो. तो कसा तो आता ऐका. तरंग न ओलांडता, लाटा पायाने न मोडता व पाण्याचा स्थिरपणा न बिघडवता आपले खाद्य जो मासा त्याच्यावर नजर ठेवून बगळा आपला पाय पाण्यात टाकतो, किंवा आतील केसर दुखावेल म्हणून भुंगा जसा कमळावर हळुवारपणे बसतो, त्याप्रमाणे परमाणूतही सूक्ष्मजीव आहेत या भावनेने करुणेने जो जमिनीवर हळूच पाय ठेवून चढतो चालतो, तो जातो तो रस्ताच कृपेने भरतो व ज्या दिशेला पाहतो ती प्रेमाने भरून टाकतो आणि प्राण्यांच्या खाली आपला स्वतःचा प्राण अंथरतो. अर्थात स्वतःच्या प्राणापेक्षा इतर प्राण्यांच्या जीवाला तो अधिक जपतो. अर्जुना, असे ज्याचे जपून चालणे असते त्याच्या चालण्याचे वर्णन करता येत नाही आणि त्याच्या चालण्याला कोणताही पुरावा दिले तरी ते पुरे पडत नाही. प्रेमाने मांजरी जेव्हा आपली पिले तोंडात धरते तेव्हा त्यांना तिच्या दाताची टोके जशी लागतात खुपत बोचत नाही, किंवा कृपाळू माता जेव्हा आपल्या तान्ह्या लेकराची वाट पाहत असते तेव्हा तिच्या दृष्टीत जो हळूवारपणा असतो, अथवा कमळाच्या पाकळीने हळूहळू वारा घेतला असता जो जसा बुबुळासही गोड वाटतो, तशाच मृदूपणाने तो जमिनीवर पावले टाकतो व ती ज्या जीवास लागतात त्यांना त्याचे दुःख न वाढता सुखच वाटते. इतका हळूहळू चालत असताना सुद्धा जर त्याला वाटेत कृमिकुटक दिसले तर तो हळूच मागे वळतो आणि मनात म्हणतो, जर पाय आपटीत चाललो तर स्वामीचा निद्राभंग होईल किंवा त्यांच्या स्वस्थपणाला धक्का पोहोचेल. अशी दया येऊन कोणत्याही व्यक्तीला धक्का न देता मागे फिरतो. गवतालाही जीव आहे म्हणून जो त्याला तुडवत नाही, मग तो वाटेने नजर न देता चालेल ही गोष्टच कशाला. मुंगीला मेरू पर्वत ओलांडता येत नाही, चिलटाला समुद्र ओलांडता येत नाही, तसेच कोणत्याही प्राण्याच्या वरून जाणे अशक्य. अशा प्रकारची कृपापूर्ण अशी ज्याची वागणूक व ज्याच्या भाषणातही मूर्तिमंत दया अवतरली आहे, जो श्वासोच्छ्वासही अतिशय जपून करतो व ज्याचे मुख हे जणू प्रसन्नतेचे माहेरघरच आहे व ज्याची दंतपंगती म्हणजे त्या मोहक सुखाला फुटलेले अंकुरच आहेत. आधी स्नेहाचा वर्षाव होऊन मगच प्रेमपूर्ण भाषा त्याच्या मुखातून येते. सारांश: कृपा आधी आणि कृपेचे भाषण नंतर असा प्रकार असतो. होता होई तो बोलतच नाही आणि जर आपण काही बोललो तर त्याने दुसऱ्याची वृत्ती दुखवणार नाही तर नाही ना, अशी त्याला शंका वाटते. अधिक उणा शब्द निघाला तरी त्यापासून कोणाचे वर्म दुखवले जाणार नाही किंवा त्या जास्त बोलण्याने कोणाच्या मनात शंका तर येणारच नाही ना. त्यामुळे कोणाचा बेत मोडेल, भिवून कोणी मागे फिरेल व कदाचित ते कोणाला रुचणार नाही. म्हणूनच कोणाला पीडा न व्हावी, कोणी रागाने आपल्यावर भुवया चढवू नयेत असे वाटून जो बोलणे टाळतो व शांत बसतो, पण कोणाच्या विनंतीवरून जर तो क्वचित लोभाने बोलू लागला तर ऐकणाऱ्याला त्याचे बोलणे आई-वडिलांप्रमाणे प्रेमळ वाटावे. मूर्तिमंत नाद ब्रह्मच अवतरावे असे त्याचे भाषण मधुर असते. किंवा गंगोदकच उसळले आहे अथवा पतिव्रतेला वृद्धपण जसे यावे त्याप्रमाणे सत्य आणि मृदू, थोडेच पण रसाळ, जशा अमृताच्या लहरी असे त्याचे शब्द असतात, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.